नमस्कार मंडळी, methi ही बऱ्याच जणांची आवडती भाजी आहे. मेथीपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थही बनवतो, पण आज आपण methi आणि मोड आलेले मूग यापासून एक वेगळी हटके अशी पौष्टिक रेसिपी बनवतोय, तेही एकच चमचा तेलामध्ये. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी एक जुडी methi घेतली, methi निवडून घेतलेली आहे आणि निवडत असताना याची मी फक्त पानं पानं घेतलेली आहेत. हे बघा, देठ किंवा काडे आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीयेत. तर सर्वात आधी आपण ही methi 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊया. तर इथे मी methi 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलं आणि methi अशी कोरडी करून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही हाताने अशी तोडून घेऊया. तर ही methi तुम्ही चाकूने देखील बारीक अशी कट करून घेऊ शकता, पण काय होतं ना, चाकूने कट केल्यामुळे methi कडवट होते आणि कडू झाल्यानंतर लहान मुलं खायला कंटाळा करतात, म्हणून आपल्याला ही methi हाताने अशी तोडून घ्यायची आहे. तर इथे आपली ही methi हाताने छान अशी तोडून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मूग मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मूग मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर 9 ते 10 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालताच याला दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं दरदरीत फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे methi असलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण मूग घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. तर आपल्या या पदार्थाला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी 2 चमचे गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तीळ यामध्ये घालायचे आहेत, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, त्यानंतर 3 चमचे ताजं फ्रेश दही यामध्ये घालायचंय, चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय.
इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. मला जरा देखील पाण्याची आवश्यकता लागलेली नाहीये. methi आणि मुगाचा ओलसरपणा होता त्यामध्येच आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आता याचे आपल्याला मुटके करून घ्यायचे आहेत. मुटके करण्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताने असं करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि याचे असे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळे मुटके तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे मुटके बनवून तयार झालेले आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये 12 मुटके बनवून आपले तयार झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. मुटके वाफवण्यासाठी इथे मी इडली पात्राचा वापर करणार आहे. तर इडलीच्या भांड्याला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये मुटके ठेवून घेऊया. तर आपले सगळे मुटके इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता ही भांडी यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहे. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर आपले हे मुटके शिजले की नाही हे कसं ओळखायचं, तर यावर असा हात लावून बघायचा. हे बघा, हे मुटके माझ्या हाताला कुठेही चिटकत नाहीये, म्हणजे आपले हे मुटके छान असे वाफवून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मुटके थंड करून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मुटके छान असे थंड झालेले आहेत. आपण आता हे कट करून घेऊया. तर इथे आपले सगळे मुटके छान असे कट करून झालेले आहेत. हे बघा, आता याला मस्त असे फोडणी देऊन घेऊया.
त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ घालायचे आणि बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. नंतर ही फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे. आपली फोडणी छान परतून झाली की यामध्ये आपल्याला कट केलेले मुटके घालायचे आहेत. मुटके आपले फोडणीमध्ये घालून झाल्यानंतर 2 मिनिटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपले हे मुटके छान असे परतून झालेले आहेत. आपले हे methi आणि मुगाचे मुटके बनून तयार झालेले आहेत. काढून घेऊया. तर ही अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.